उठोनिया प्रातकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संतांची सावली. मुकुटे वाहिली विष्णूने तुळस असे ज्याच्या दारी, लक्ष्मी वसे त्याच्या घरी, येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदे. तुलसीविन ज्याचे घर ते तव जाणावे अघोर, तेथे वसती यमकिंकर आज्ञा आहे म्हणून. तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी. तुलसी वृंदावना जे करी प्रदक्षिणा, जन्म मरण त्यांना नाही नामा म्हणे. तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानलं जातं, भयंकर मानलं जातं, तिथं यमदूताचं वास्तव्य असतं, ते ईश्वराची आज्ञा म्हणून. आणि ज्यांच्या घरामध्ये अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे तर त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची नेहमी कृपा असते. ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा होते, तुळशीला प्रदक्षिणा घातल्या जातात, तर त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. त्या कुटुंबावर, घरावर नेहमी लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद असतो आणि त्या घराची नेहमी भरभराट झालेली असते. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचं स्वरूप असल्यामुळं असं म्हणतात की ज्यांच्या अंगणी असे तुळस त्यांच्या घरी लक्ष्मी पाणी भरी. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या तुळशीच्या एका काडीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या अंगणातील जर तुळस सुकली तर ती आपण फेकू न देता त्या सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपाय करायचा आहे, जेणेकरून या तुळशी मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव नेहमी आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण तर होतीलच, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही, आपल्या घराची भरभराट होईल. आणि म्हणूनच आपल्या अंगणातील जर तुळस वाळली असेल, सुकली असेल तर ती फेकू न देता आपण त्याचा हा प्रभावी उपाय करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय कसा करायचा आहे, ही तुळशीची वाळलेली काडी आपल्याला कुठं ठेवायची आहे तर हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण आपल्या अंगणातील दारातील तुळशीला रोज जल अर्पण करतो, तिची पूजा करतो, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करतो, परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तरी देखील कधीकधी आपल्या अंगणातील ही तुळस सुकून जाते किंवा कोरडी पडते. तर अशा वेळी आपण या तुळशीचं काय करावं हे आपल्याला समजत नाही. तसं तर आपल्या अंगणामध्ये सुकलेली वाळलेली तुळस ठेवू नये असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला ती लगेचच तुळस तिथून काढायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचं नवीन रोप आणून लावायचं आहे. जर तुळस खाली हिरवी असेल आणि जर वरच्या वरच्या म्हणजेच तिच्या जर काड्या जर सुकल्या असतील, कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत.
आपण काहीही झालं तरी देखील वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर्जित करायचे नाही, कारण तुळस हे लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. आता या वाळलेल्या ज्या काड्या आहेत तर त्या आपल्याला काय करायचं आहे तर अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला उन्हामध्ये त्या वाळवून घ्यायच्या आहेत, सुकवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. मग ती तुम्ही मिक्सरमध्ये करून घेऊ शकता किंवा तुम्हाला जसं शक्य होईल तर त्याप्रमाणे त्या तुळशीच्या वाळलेल्या काटक्यांची म्हणजे काड्यांची बारीक पावडर घ्यायची आहे करून आणि ती नंतर आपल्याला चाळून घ्यायची आहे. आणि चाळून झाल्यानंतर तुम्हाला एक डबी घ्यायची आहे आणि त्या डबीमध्ये या ज्या वाळलेल्या काड्यांची जी पावडर आहे तर ती डबीमध्ये तुम्हाला भरून ठेवायची आहे. आणि सकाळी रोज देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये भगवान श्रीकृष्णांची मूर्ती असतेच, तर त्या श्रीकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला या तुळशीच्या काड्यांची जी आपण पावडर करून घेतलेली आहे तर त्या पावडरचा आपल्याला टिळा या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि बाळकृष्णाला आपल्याला दररोज सकाळी पूजा करताना लावायचा आहे. कारण भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी असल्यामुळं आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना आणि बाळकृष्णांना या पावडरचा टिळा लावायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचंच बाळकृष्ण हे रूप असल्यामुळे त्यांना देखील लावायचं आहे आणि जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घराची भरभराट होईल आणि आपले भगवंत आपल्या पूजनाचा स्वीकार करतील. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे हा टिळा त्यांना लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर आपण या पावडरचा टिळा देखील लावू शकता. यामुळं आपलं मन शांत राहतं किंवा आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, आपल्याला आत्मविश्वास वाढीस लागतो, आपलं प्रत्येक कामामध्ये मन लागायला लागतं, आपलं मन एकाग्र होतं. आणि जर तुमच्याकडे जी तुळस आहे तर ती खूप मोठी असेल आणि जर तिची पावडर जर जास्त झाली असेल आणि तुमच्या कुटुंबातील काही व्यक्तींना जर काही शारीरिक जर समस्या असतील, अडचणी असतील तर त्यांनी मग दररोज सकाळी अर्धा चमचा या पावडरमध्ये मध मिक्स करून जर औषध म्हणून घेतला तर त्यांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. यामुळं आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणत्याही समस्या असतील, काहीही अडचणी असतील, शरीराच्या अंतर्भागामध्ये जर काही त्रास असेल तर ते सर्व काही या पावडर आपण खाल्ल्यामुळं या उपायामुळे निघून जाणार आहे. त्याचबरोबर आपल्यामध्ये जर काही निगेटिव्हिटी किंवा एखाद्यानं बाधा केली असेल, कोणती नकारात्मकता असेल तर ती देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर असा हा आपल्याला या तुळशीच्या काड्यांचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबावर जर सतत काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा जर येत असतील तर तुम्ही ज्यावेळेला सकाळी स्नान करत असाल तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर तुळशीची 4 पानं देखील तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि त्या पाण्यानं तुम्ही स्नान करायचं आहे, ज्यामुळं तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे.
त्याचबरोबर जर एखाद्यानं काही करणी बाधा केली असेल किंवा घरामध्ये जर असं तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरलेली आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तर थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे किंवा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये 2 ते 3 तुळशीच्या काड्या आणि 2-3 तुळशीचे पाने टाकायचे आहेत आणि रात्रभर तुम्हाला ते पाणी तसंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर त्याचबरोबर संध्याकाळी तिन्ही सांजेला देवपूजा झाल्यानंतर आपण हे जे पाणी ठेवलेलं आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे तर ती निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर एखादा घरातील कुटुंबातील व्यक्ती जर दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत जर आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीनं देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची 4 पानं आणि तुळशीच्या 2-3 वाळलेल्या काड्या या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर किंवा उपाशी पोटी तुम्हाला हे पाणी प्यायचं आहे. यामुळे देखील तुमच्या आरोग्यामध्ये सुधारणा होणार आहे. तुमचे जे आजार आहेत तर ते दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असता, कष्ट करत असता, प्रयत्न करत असता तरी देखील तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतील, प्रगती होत नाही किंवा काही ना काही कारणामुळं आपल्या कुटुंबावर सतत विघ्न अडचणी येत असतील तर तुळशीची आपल्याला 3 ते 4 पानं घ्यायची आहेत, काड्या घ्यायच्या आहेत आणि 3 दिवस तुम्हाला ही भिजत ठेवायची आहेत. आणि त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजेनंतर हे पाणी आपण ऑफिसमध्ये जात असाल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. तर हे पाणी तुम्हाला 3 दिवस ठेवायचं आहे आणि 3 दिवसानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या आग्नेय दिशेला तुम्हाला तुळशीचं रोप लावायचं आहे आणि त्या तुळशीच्या रोपाला आपल्याला नियमित पाणी द्यायचं आहे. तुळशीला आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या मुलीचं जर विवाह ठरत नसेल तर तिला तुम्हाला या तुळशीला पाणी जल अर्पण करायला लावायचं आहे आणि जल अर्पण केल्यानंतर तुळशीला तुमच्या काही इच्छा असतील तर त्या सांगायला सांगायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये, कुटुंबामध्ये, व्यवसायामध्ये जर काही अडचणी विघ्न येत असतील तर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे या शुक्रवारी तुम्हाला तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य स्वरूपात मिठाई अर्पण करायची आहे. त्याचबरोबर उरलेल्या जे मिठाई असेल नैवेद्य स्वरूपातली तर ती संपूर्ण कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायची आहे. त्याचबरोबर तुमच्या अंगणातील जर तुळस जर हिरवीगार असेल आणि त्यातील थोडीफार पानं काही सुकत असतील तर ती पानं तुम्ही काढून दररोज तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशी टाकल्यामुळे मी अगोदर सांगितल्याप्रमाणे नकारात्मक ऊर्जा जी आपल्या शरीरामध्ये असेल तर ती दूर होण्यास मदत होते. जर तुम्ही श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची जर पूजा करत असाल तर या पूजेसाठी देखील तुम्ही तुळशीच्या वाळलेल्या पानांचा वापर करू शकता. म्हणजेच या श्रीकृष्णाला तुम्ही ही जी सुकलेली पानं आहेत तर ती अर्पण करू शकता. त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहण्यासाठी आणि आपल्या कोणत्याही कामात अडचण विघ्न येऊ नये, आपले धनधान्यानं घर भरावं यासाठी एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, नवीन वस्त्र असावं. आता हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी करू शकता किंवा शुक्रवारी हा उपाय करू शकता, कारण मंगळवार हा आणि शुक्रवार माता लक्ष्मीचा वार आहे आणि त्या दिवशी तुम्हाला या लाल रंगाच्या कपड्यावरती तुळशीच्या ज्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता तुम्हाला जास्त नाही, 5 ते 6 काड्या ठेवायच्या आहेत, बाकीच्यांची तुम्ही पावडर करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला या काड्यांची विधिवत पूजा करायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि धूपदीप दाखवून यांची पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. याच काड्यांवरती तुम्हाला 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या नसाव्यात. लवंगा देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला याची पोटली तयार करायची आहे. मग ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, व्यवसाय असेल तर तिथं तुम्ही गल्ल्यामध्ये ठेवू शकता, देवघरामध्ये देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळ देखील ही पोटली ठेवू शकता. ज्या वेळेला तुमच्यावर कोणता संकट असेल, विघ्न असेल, अडचण असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही ही पोटली तुमच्याजवळ ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे दररोज आंघोळ करत असताना तुळशीच्या काड्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत, परंतु आंघोळ झाल्यानंतर त्या काड्या आपल्याला बाथरूमच्या बाहेर आणायच्या आहेत, इकडं तिकडं फेकू नाही द्यायच्या. आणि त्यानंतर आपल्या एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला या काड्या टाकायच्या आहेत किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये देखील साठवून या सोडू शकता. परंतु तुळशी माता ही लक्ष्मी असल्यामुळं या काड्या देखील लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे, त्यामुळे ते इकडं तिकडं फेकू न देता तुम्हाला अशा प्रकारे त्याची सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जे धनधान्य ठेवलेलं असतं तर त्या धान्यामध्ये देखील आपण या तुळशीच्या काड्या टाकू शकता, ज्यामुळं तुम्हाला आयुष्यभर धन आणि धान्याची कधीही कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या तुळशीच्या काड्यांची सेवा करायची आहे. आणि ही तुळशीची जी पावडर मी तुम्हाला अगोदर सांगितलेली आहे, तुळशीच्या वाळलेल्या काड्यांची पावडर करून, तर ती पावडर देखील तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये नेहमी तुमच्या जवळ ठेवू शकता, जेणेकरून तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नेहमी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहील. आणि तुम्ही कोणतंही कार्य करायला जा, कोणतंही काम करायला जा, त्या कोणत्याही कामामध्ये व्यत्यय येणार नाही, अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.